ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई, महाराष्ट्र शासन आणि तहसील कार्यालय भिवापूर यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन गुरुवारी नवयुवक गणेश मंडळ भीमादेवी रोड इथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 4 भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता. प्रथम क्रमांकाचे मानकरी श्री गुरुदेव सत्संग मंडळ आलेसूर हे ठरलं आहे. तर या कार्यक्रमाला नायब तहसीलदार प्रवीण राठोड, तलाठी नाकोडे, परीक्षक सुरेश राठोड, वसंत प्रभाकर काळे आदी उपस्थित होते. स्पर्धेमध्ये उपस्थित भजनी मंडळांनी भजनाचं सादरीकरण केलं. या स्पर्धेमध्ये परीक्षण कलाशिक्षक सुरेश राठोड, वसंत काळे यांनी केलंय. यामध्ये प्रथम क्रमांक श्री गुरुदेव सत्संग मंडळ आलेसूर, द्वितीय माऊली भजनी मंडळ धामणगाव विद्यामंदिर, तृतीय नवनीत भजनी मंडळ भिवापूर यांना प्रदान करण्यात आलं. तर प्रोत्साहनपर बक्षीस न्यू प्रबोधन कला मंच पांढरवाणी यांना देण्यात आलंय. राजेश जांभोळे, सी 24 तास, नागपूर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.